की, छत्रपती शिवाजी महाराज की. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही होती श्रींची इच्छा. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही होती श्रींची इच्छा. ही देश, ही भूमी, हे लोक माझे आहेत, यांचं रक्षण करणं हे माझं अध्येय कर्तव्य आहे. मी नानासाहेब पेशवे बोलतोय. होय, मी युद्ध केलं इंग्रजांच्या या राक्षसी ताकदीशी प्रखर संघर्ष करत अठराशे सत्तावन्न चे संपूर्ण भारत देश हादरून सोडणारं स्वतंत्र समर घडून आणलं. हे खरं आहे की मी इंग्रजांना या देशातून हाकलून देण्यात मला अपयश आलं, मात्र हेही तितकंच खरं आहे की मी जो लढा दिला त्याचा मला फार अभिमान वाटतो. माझं जीवन हे अनेक अद्भुत घटनांनी भरलेलं आहे. उत्तर भारत ही जरी माझी कर्मभूमी असली तरी महाराष्ट्र ही माझी जन्मभूमी आहे. ती दूरवर पसरलेली डोंगर रांग, त्यातील ते गगनाला स्पर्श करणारं माथेरान, पर्वताचं उत्तुंग शिखर आणि त्याच्या पायथ्याशी बसलेलं माझं वेणगाव. होय, हेच माझं जन्मगाव. गरिबी, घरच्या गरिबीला कंटाळून आई वडिलांनी मला घेऊन घर सोडलं तर ते कायमच. डोंगर दऱ्या जंगल राने तुडवत आम्ही गेलो कानपूर जवळच्या बिठूरला. बिठूर म्हणजेच ब्रह्मवर्त, गंगेच्या काठावरची ही पवित्र जागा. मला आजही आठवतंय, मी तिथे गेलो, तिथल्या एका भव्य महालात उच्च आसनावर बाजीराव साहेब बसले होते. मी प्रथम त्यांना पाहून मला दडपण आलं, मात्र बाजीराव साहेब मात्र माझ्याकडे टक नजरेने पाहत होते. आणि तेवढ्यात ते माझ्या वडिलांना म्हणाले, माधवराव तुमचा हा मुलगा आम्हाला हवा, माधवराव तुमचा हा मुलगा आम्हाला हवा. आणि अशा प्रकारे मी बाजीराव साहेबांचा दत्तपुत्र बनलो. आणि त्यानंतर माझं आयुष्यच पलटलं. मी लाठीकाठी, तलवारबाजी असे अनेक मर्दानी खेळ खेळू ला खेळ खेळू लागलो. घोड्यावर बसून मैलोन मैल दौड करू लागलो. तिथे मला मिळाला माझा जीवा भावाचा सवंगडी तात्या टोपे. त्याची जिगरबाज हिंमत पाहून मला नेहमी त्याचं कौतुक वाटत असे. तसंच तिथे एक तेजस्वी मुलगी होती जी पुढे जाऊन माझी मानलेली बहीण बनली, ती अर्थातच झाशीची राणी. सावध सर्व काही व्यवस्थित चालू होतं आणि तेवढ्यात बाजीराव साहेबांचा मृत्यू झाला. तेवढ्यात बाजीराव साहेबांचा मृत्यू झाला. माझ्यावर जणू आभाळ कोसळलं. आता या गोऱ्या इंग्रजांनी आपलं काळं रूप दाखवायला सुरू केलं. कराराप्रमाणे आम्हाला मिळणारी पेन्शन मी दत्तपुत्र असल्याने ती नाकारण्यात आली. मी माझ्या वकिलाला इंग्लंडमध्ये पाठवलं, मात्र ते व्यर्थ ठरलं. इंग्रजांनी आम्हाला न्याय दिला नाही, कारण त्यांना न्याय द्यायचाच नव्हता. आता याच्यावर उपाय कोणता? तर उपाय एकच, प्रत्यक्ष रणांगणात उतरून आता तिकट प्रतिकार करायचा. प्रत्यक्ष रणांगणात उतरून आता तिकट प्रतिकार करायचं. आणि ठरलं तर मग नियोजनाला सुरुवात केली. आणि कारण त्यासाठी संपूर्ण भारत देश एकाच वेळी एकाच वेळी उठाव करायला तयार व्हायला हवा होता. आणि ठरलं अठराशे सत्तावन्नच्या मे महिन्यात आम्ही हा उठाव करायचा. मी तीर्थयात्रेस निघालो, मात्र ते देवदर्शनासाठी नव्हे, मात्र ते देवदर्शनासाठी नव्हे, तर क्रांतीचा संदेश पोहोचवण्यासाठी. अनेक क्रांतिकारांच्या मदतीमुळं अनेक क्रांतिकारांच्या मदतीमुळे हा भारत देश, संपूर्ण भारत देश हा समरभूमी बनला. संपूर्ण भारत देश हा समरभूमी बनला. अहो, मी हे क्रांती युद्ध सुरू केलं कारण मी कारण मी वारसदार होतो या पराक्रमी पूर्वजांचा. अव मी वारसदार होतो या छत्रपती शिवरायांचा. अरे मी वारसदार होतो या आकाशात भगवा झेंडा फडकवणाऱ्या या मर्द मराठ्यांचा. मी वारसदार होतो या अवकाशात भगवा झेंडा फडकवणाऱ्या या मर्द मराठ्यांचा. म्हणून नेपाळच्या जंगलात शेवटचं युद्ध चालू असताना मी इंग्रजांना पत्रात म्हणलं होतं, मी जी तुमच्या विरुद्ध उगारलेली तलवार आहे ती मी कधीही खाली ठेवणार नाही. नंतरच्या काळात आम्हापासून प्रेरणा घेऊन अनेक क्रांतिकार निर्माण झाल्यानं अखेर भारत मातेच्या पायातल्या बेड्या तुटून पडल्या. आपला भारत देश स्वतंत्र झाला. मित्रांनो, आपला हिंदुस्थान स्वतंत्र आहे, मात्र हे आपल्याला ज्यांच्यामुळे आपल्याला हे स्वतंत्र उपभोगता येत आहे त्यांचं सदैव कृतज्ञतेने स्मरण करा. त्यांचं सदैव कृतज्ञतेने स्मरण करा आणि यानंतर आम्ही कधीही पारतंत्र्यात पडणार नाही. त्या उलट आम्ही या भारत मातेला वैभवाचं स्थान प्राप्त करून देऊ. धन्यवाद. हर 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 महादेव. धन्यवाद.